गोपंज्ञाची कहाणी. ऐका गोपन्नांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, गौरवसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादींची पाची सभा भरल्या होत्या. ताशे तर्फे वाजत होत्या, रंभा नाचत होत्या. तो तंबोऱ्याचा तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या तुटल्या. असे झाल्यावर सभेची आज्ञा झाली, करारे आकारे पिटारे डांगोरा, गावात कोणी वान वसा वाचून असेल याच्या पाठीचा 3 बोटे कंकर काढा, तंबोऱ्याला लावा, ती कीर्तन लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. अशा आज्ञा केल्यावर कृष्णदेव मणी भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा घेतला नसेल. ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नव्हता. तेव्हा कृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 3 दिन गोपन्न देवाच्या द्वारी काढावीत. 3 तितकीच ब्राह्मणाच्या द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून त्यांची पूजा करावी. हा वसा कार्तिक दशमीस पूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ण करावं. उद्यापनाच्या वेळी कुमारिकांना जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. ताबडतोब सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केले. पुढे सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा बसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीण वाणवशाशिवाय दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तांबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजल्या, बाजऱ्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं त्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमच्या आमच्यावरचं टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. सर्व देवी देवतांच्या कहाण्या आहेत, सर्व व्रताची कहाणी आहे, सर्व स्तोत्रे श्लोक अर्थासहित आहेत, भावगीतं आहेत. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या नातेवाईकांना पाठवा. मलाही कळू दे व्हिडिओ कुठे गेला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, मलाही आनंद वाटेल. मंडळी, Pramila Chhand, Pramila Brahmankar.
गंध हरीला लावा तुम्ही गंध, केशर कस्तुरी सुगंध, हरीला लावा तुम्ही गंध, गंध लावा साजूक,
हरीचे रूप पानाजूक,
गंध लावा पिवळा,
हरीचा रंग पासावळा,
गंध लावा तुम्ही नीट,
हरीच्या गालावरी बोट,
गंध ठशाचा
मस्तकी मुकुट हिऱ्याचा.
गंध लावा कोरुनी
हरीचे रूप
पाण्याळुनी, कृष्णाचे रूप पाण्याळुनी. गंध लावा नटवा हरती बोला महादेवा. गंध लावा नटवा हरती बोला महादेवा. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. जय योगेश्वर.